नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी सामान्य विज्ञान या विषयावरील महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, आयर्नची कॉपर सल्फेटबरोबर अभिक्रिया केली, ही अभिक्रिया डॅश डॅश अभिक्रिया आहे. योग्य पर्याय आहे 2. तर आयर्नची कॉपर सल्फेटबरोबर अभिक्रिया केली, ही अभिक्रिया विस्थापन अभिक्रिया आहे. प्रश्न क्रमांक 2, आयर्नची सल्फर बरोबर अभिक्रिया, ही अभिक्रिया डॅश डॅश अभिक्रिया आहे. योग्य पर्याय आहे 1. तर आयर्नची सल्फर बरोबर अभिक्रिया, ही अभिक्रिया संयोग अभिक्रिया आहे. प्रश्न क्रमांक 3, कॉपर सल्फेट द्रावण व पोटॅशियम आयोडाईड द्रावण एकत्र मिसळले, ही अभिक्रिया डॅश डॅश अभिक्रिया आहे. योग्य पर्याय आहे 4. तर कॉपर सल्फेट द्रावण व पोटॅशियम आयोडाईड द्रावण एकत्र मिसळले, ही अभिक्रिया दुहेरी विस्थापन अभिक्रिया आहे. प्रश्न क्रमांक 4, आधुनिक आवर्त सारणी डॅश डॅश यावर आधारित आहे. योग्य पर्याय आहे 2. तर आधुनिक आवर्त सारणी ही मूलद्रव्यांचे अणुअंक यावर आधारित आहे. प्रश्न क्रमांक 5, आधुनिक आवर्त सारणीत तळाशी डॅश डॅश या मूलद्रव्यांच्या श्रेणी आहेत. योग्य पर्याय आहे 3. तर आधुनिक आवर्त सारणीत तळाशी लॅन्थेनाइड व ॲक्टिनाइड या मूलद्रव्यांच्या श्रेणी आहेत. प्रश्न क्रमांक 6, एकाच मूलद्रव्याच्या समस्थानिकांना डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे 1. तर एकाच मूलद्रव्याच्या समस्थानिकांना विविध अणुवस्तुमाने असून त्यांचा अणुअंक एकच आहे. प्रश्न क्रमांक 7, हॅलोजनच्या गटात डॅश डॅश या अणूचा आकार सर्वात मोठा असतो. योग्य पर्याय आहे 3. तर हॅलोजनच्या गटात आयोडीन या अणूचा आकार सर्वात मोठा असतो. प्रश्न क्रमांक 7, हॅलोजनच्या गटात डॅश डॅश या अणूचा आकार सर्वात मोठा असतो. योग्य पर्याय आहे 3. तर हॅलोजनच्या गटात आयोडीन या अणूचा आकार सर्वात मोठा असतो. प्रश्न क्रमांक 8, आवर्त सारणीच्या तळाशी असलेल्या लॅन्थेनाइड व ॲक्टिनाइड मूलद्रव्यांना डॅश डॅश म्हणतात.
योग्य पर्याय आहे 4. तर आवर्त सारणीच्या तळाशी असलेल्या लॅन्थेनाइड व ॲक्टिनाइड मूलद्रव्यांना आंतरसंक्रामक मूलद्रव्ये असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 9. निलगिरी तेल हे डॅश डॅश दर्शक आहे. योग्य पर्याय आहे 4. तर निलगिरी तेल हे गंधदर्शक आहे. प्रश्न क्रमांक 10. शुद्ध पाण्याचे pH मूल्य डॅश डॅश असते. योग्य पर्याय आहे 3. तर शुद्ध पाण्याचे pH मूल्य 7 असते. प्रश्न क्रमांक 11. दंतिन एनॅमलमध्ये डॅश डॅश कठीण पदार्थ असतो. योग्य पर्याय आहे 1. तर दंतिन एनॅमलमध्ये कॅल्शियम फॉस्फेटसारखा कठीण पदार्थ असतो. प्रश्न क्रमांक 12. डॅश डॅश हे साबण आणि डिटर्जंटच्या उत्पादनात वापरतात. योग्य पर्याय आहे 1. तर सोडियम कार्बोनेट हे साबण आणि डिटर्जंटच्या उत्पादनात वापरतात. प्रश्न क्रमांक 13. पाणी निर्जंतुक करण्यासाठी डॅश डॅश वापरतात. योग्य पर्याय आहे 3. तर पाणी निर्जंतुक करण्यासाठी ब्लिचिंग पावडर वापरतात. प्रश्न क्रमांक 14. बेकिंग पावडरचा डॅश डॅश हा एक घटक आहे. योग्य पर्याय आहे 3. तर बेकिंग पावडरचा सोडियम बायकार्बोनेट हा एक घटक आहे. प्रश्न क्रमांक 15. वैश्विक दर्शकाचा रंग डॅश डॅश असतो. योग्य पर्याय आहे 4. तर वैश्विक दर्शकाचा रंग हिरवट पिवळा असतो. प्रश्न क्रमांक 16. आम्लारीमध्ये फिनॉल्फथॅलिन दर्शकाचा रंग डॅश डॅश होतो. योग्य पर्याय आहे 4. तर आम्लारीमध्ये फिनॉल्फथॅलिन दर्शकाचा रंग गुलाबी होतो. प्रश्न क्रमांक 17. अनेक दर्शकांच्या एकत्रित मिश्रणाला डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 3. तर अनेक दर्शकांच्या एकत्रित मिश्रणाला वैश्विक दर्शक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 18. मानवी रक्ताची pH मर्यादा डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे 2. तर मानवी रक्ताची pH मर्यादा 7.35 ते 7.45 आहे. प्रश्न क्रमांक 19. स्वयंपाकात चिंचेबरोबर डॅश डॅश वापरल्यामुळे शरीराचा pH नियंत्रित होतो.
योग्य पर्याय आहे 2. तर स्वयंपाकात चिंचेबरोबर गूळ वापरल्यामुळे शरीराचा pH नियंत्रित होतो. प्रश्न क्रमांक 20. लाल मुंग्यांच्या दंशामध्ये डॅश डॅश आम्ल असते. योग्य पर्याय आहे 3. तर लाल मुंग्यांच्या दंशांमध्ये फॉर्मिक आम्ल असते. प्रश्न क्रमांक 21. डॅश डॅश चव कडू असते. योग्य पर्याय आहे 2. तर आम्लारीची चव कडू असते. प्रश्न क्रमांक 22. जर वाहकाचा रोध वाढवला तर वाहकातून जाणारी विद्युतधारा डॅश डॅश होते. योग्य पर्याय आहे 2. तर जर वाहकाचा रोध वाढवला तर वाहकातून जाणारी विद्युतधारा कमी होते. प्रश्न क्रमांक 23. जर वाहकाच्या दोन टोकातील विभवांतर दुप्पट केले आणि वाहकाचा रोध निम्मा केला तर वाहकातून जाणारी विद्युतधारा किती होते? योग्य पर्याय आहे 4. तर जर वाहकाच्या दोन टोकातील विभवांतर दुप्पट केले आणि वाहकाचा रोध निम्मा केला तर वाहकातून जाणारी विद्युतधारा चौपट होते. प्रश्न क्रमांक 24. जर परिपथाचा रोध वाढवायचा असेल तर परिपथातील वेगवेगळे रोध डॅश डॅश जोडावेत. योग्य पर्याय आहे 1. तर जर परिपथाचा रोध वाढवायचा असेल तर परिपथातील वेगवेगळे रोध एकसर जोडणीत जोडावेत. प्रश्न क्रमांक 25. SI पद्धतीत विभवांतराचे एकक डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे 1. तर SI पद्धतीत विभवांतराचे एकक व्होल्ट आहे. प्रश्न क्रमांक 26. SI पद्धतीत विद्युतधारेचे एकक डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे 4. तर SI पद्धतीत विद्युतधारेचे एकक अँपिअर आहे. प्रश्न क्रमांक 27. डॅश डॅश प्रकाश किरण अपसारित होतात. योग्य पर्याय आहे 2. तर बहिर्वक्र आरशावरून प्रकाश किरण अपसारित होतात. प्रश्न क्रमांक 28. डॅश डॅश प्रकाश किरण अभिसारित होतात. योग्य पर्याय आहे 1. तर अंतर्वक्र आरशावरून प्रकाश किरण अभिसारित होतात.
प्रश्न क्रमांक 29. पाण्यातील हवेचा बुडबुडा डॅश डॅश कार्य करतो. योग्य पर्याय आहे 2. तर पाण्यातील हवेचा बुडबुडा नेहमी अंतर्वक्र भिंगाप्रमाणे कार्य करतो. प्रश्न क्रमांक 30. दातांचे डॉक्टर डॅश डॅश आरसा वापरतात. योग्य पर्याय आहे 1. तर दातांचे डॉक्टर अंतर्वक्र आरसा वापरतात. प्रश्न क्रमांक 31. डॅश डॅश आरशाला अभिसारी आरसा म्हणतात. योग्य पर्याय आहे 1. तर अंतर्वक्र आरशाला अभिसारी आरसा म्हणतात. प्रश्न क्रमांक 32. डॅश डॅश प्रतिमा पडद्यावर घेता येत नाही. योग्य पर्याय आहे 1. तर आभासी प्रतिमा पडद्यावर घेता येत नाही. प्रश्न क्रमांक 33. गोलीय आरशाचा ध्रुव व मुख्य नाभी यातील अंतराला डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 1. तर गोलीय आरशाचा ध्रुव व मुख्य नाभी यातील अंतराला नाभीय अंतर म्हणतात. प्रश्न क्रमांक 34. डॅश डॅश हा धातू सदृश्य आहे. योग्य पर्याय आहे 2. तर अँटीमनी हा धातू सदृश्य आहे. प्रश्न क्रमांक 35. डॅश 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 यांचे गुणधर्म धातू सदृश्यमध्ये असतात. योग्य पर्याय आहे 3. तर धातू आणि अधातू यांचे गुणधर्म धातू सदृश्यमध्ये असतात. प्रश्न क्रमांक 36. डॅश डॅश हा विद्युत सुवाहक आहे. योग्य पर्याय आहे 3. तर ग्रॅफाईट हा विद्युत सुवाहक आहे. प्रश्न क्रमांक 37. डॅश डॅश हे ॲल्युमिनियमचे धातुक आहे. योग्य पर्याय आहे 2. तर बॉक्साईट हे ॲल्युमिनियमचे धातुक आहे. प्रश्न क्रमांक 38. डॅश डॅश हे सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये विरघळते. योग्य पर्याय आहे 4. तर झिंक ऑक्साईड हे सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये विरघळते. प्रश्न क्रमांक 39. वितळलेल्या विद्युत अपघटनी पदार्थात बुडवलेला डॅश डॅश कांड्यांचा संच धनाग्र म्हणून काम करतो.
योग्य पर्याय आहे 2. तर वितळलेल्या विद्युत अपघटनी पदार्थात बुडवलेला ग्रॅफाईटच्या कांड्यांचा संच धनाग्र म्हणून काम करतो. प्रश्न क्रमांक 40. चांदीचे हवेतील डॅश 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 अभिक्रिया होऊन सिल्वर सल्फाईड तयार होते. योग्य पर्याय आहे सॉरी योग्य पर्याय आहे 2. तर चांदीचे हवेतील हायड्रोजन सल्फाईड बरोबर अभिक्रिया होऊन सिल्वर सल्फाईड तयार होते. प्रश्न क्रमांक 41. ब्रोमिन आणि इथिन यांच्यातील अभिक्रिया ही डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे 2. तर ब्रोमिन आणि इथिन यांच्यातील अभिक्रिया ही संयोग अभिक्रिया आहे. प्रश्न क्रमांक 42. डॅश डॅश हा हायड्रातील प्रजननाचा प्रकार आहे. योग्य पर्याय आहे 2. तर मुकुलायन हा हायड्रातील प्रजननाचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 43. डॅश डॅश या एकपेशीय सजीवात मुकुलायनाच्या पद्धतीने प्रजनन होते. योग्य पर्याय आहे 3. तर किण्व या एकपेशीय सजीवात मुकुलायनाच्या पद्धतीने प्रजनन होते. प्रश्न क्रमांक 44. धुण्याच्या पावडरीत पाणी मृदू करण्यासाठी डॅश डॅश समावेश करतात. योग्य पर्याय आहे 2. तर धुण्याच्या पावडरीत पाणी मृदू करण्यासाठी फॉस्फेटचा समावेश करतात. योग्य पर्याय सॉरी प्रश्न क्रमांक 45. प्राथमिक प्रदूषके व डॅश डॅश घटकांच्या रासायनिक अभिक्रियेतून दुय्यम प्रदूषके निर्माण होतात. योग्य पर्याय आहे 1. तर प्राथमिक प्रदूषके व वातावरणातील घटकांच्या रासायनिक अभिक्रियेतून दुय्यम प्रदूषके निर्माण होतात. प्रश्न क्रमांक 46. ॲसेटिक आम्लाची जेव्हा सोडियम या धातूबरोबर अभिक्रिया होते तेव्हा डॅश डॅश वायू मुक्त होतो. योग्य पर्याय आहे 1. तर ॲसेटिक आम्लाची जेव्हा सोडियम या धातूबरोबर अभिक्रिया होते तेव्हा हायड्रोजन वायू मुक्त होतो. प्रश्न क्रमांक 47. इथेनॉइक आम्लाला डॅश डॅश वास असतो. योग्य पर्याय आहे 3. तर इथेनॉइक आम्लाला व्हिनेगारसारखा वास असतो.
प्रश्न क्रमांक 48. विद्युतधारा वाहून नेणाऱ्या सरळ वाहकामुळे निर्माण होणाऱ्या चुंबकीय क्षेत्राची दिशा ठरवण्यासाठी डॅश डॅश वापरतात. योग्य पर्याय आहे 1. तर विद्युतधारा वाहून नेणाऱ्या सरळ वाहकामुळे निर्माण होणाऱ्या चुंबकीय क्षेत्राची दिशा ठरवण्यासाठी उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम वापरतात. प्रश्न क्रमांक 49. कोणत्या वायूच्या प्रदूषणामुळे फोटोकेमिकल स्मॉग तयार होतो? योग्य पर्याय आहे 2. तर नायट्रिक ऑक्साईड वायूच्या प्रदूषणामुळे फोटोकेमिकल स्मॉग तयार होतो. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50. कार्बन मोनॉक्साईड व नायट्रोजन यांचे मिश्रण म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे 1. तर कार्बन मोनॉक्साईड व नायट्रोजन यांचे मिश्रण म्हणजे प्रोड्युसर गॅस होय. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.